माय माऊली नमस्कार. अठरा पुराणातील एक पुराण श्री ब्रह्मवैवर्त पुराण महात्म्य कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय सातवा, सृष्टीची निर्मिती. महामुनी सौती पुढे सांगू लागले. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मितीची जी आज्ञा दिली ती नारद सोडून त्याच्या सर्व पुत्रांनी पाळली. ते ब्रह्मदेवाचे पुत्र सृष्टीचे सृजन करू लागले. महर्षी मरीचीपासून प्रजापती कश्यप जन्मला, तर अत्रिसृष्टीपासून चंद्र जन्मला. प्राचेतसमुनीपासून पुलस्त्य जन्मले. मनूची पत्नी शतरूपा हिने आकृती, देवहूती, प्रसूती तीन कन्यांना जन्म दिला. तसेच तिने उत्तानपाद, प्रियव्रत दोन पुत्रांनाही जन्म दिला. उत्तानपादालाच पुढे ध्रुव नावाचा अतिशय मार्मिक असा पुत्र झाला. म्हणून आपली कन्या आकुती हिला रुची रुचीचा रुचीला अर्पण केले, तर प्रसूतिका हिला दक्षाला अर्पण केले. कर्दम ऋषींना देवहूती अर्पण केले. प्रसूतीला अनेक कन्या झाल्या. त्यातील आठ धर्माला, बाकीच्या रुद्राला अर्पण केल्या. सती नावाची कन्या शिवाला, बाकीच्या कन्या काश्यप मुनींना दक्ष प्रजापतीने अर्पण केल्या. दक्षाने आपल्या शांती, पुष्टी, तुष्टी, क्षमा, श्रद्धा इत्यादी कन्या चंद्रदेवाला अर्पण केल्या होत्या. क्षमेला वैष्णव नावाचा पुत्र झाला, श्रद्धेला धार्मिक नावाचा पुत्र. असेच बाकीच्या कन्यांना निरनिराळे पुत्र झाले. रुद्राच्या कला, कलावती, कालिका, कंदली इत्यादी पत्नी होत्या, तर शिवाची सती नावाची पत्नी होती. शिवाचा अपमान दक्षाने करताच तिने स्वतःच्या शरीराचा त्याग केला. नंतर ती हिमालय पर्वताची कन्या म्हणून जन्मली. हीच पार्वती होय. तीही पुढे शिवाचीच पत्नी बनली. महर्षी कश्यपाच्या पत्नीपैकी अदितीने देवांना जन्म दिला, तर दितीने दैत्यांना जन्म दिला. कश्यपाचीच पत्नी कडू ही कद्रू ही सर्पांना जन्म दिला, तर विनता हिने गरुडासह इतर पक्ष्यांना जन्म दिला. त्यांची पत्नी सुरभी हिने गायींना जन्म दिला. इंद्राची पत्नी सच्ची हिने जयंताला जन्म दिला. आदित्याची पत्नी सवर्ण हिने शनी, यम पुत्रांना आणि कालिंदी या कन्येला जन्म दिला. उपेंद्राची पत्नी पृथ्वी हिला मंगळ नावाचा पुत्र झाला. विधात्याच्या कंठापासून नारद उत्पन्न झाले, म्हणून त्यांचे नाव नारद असे ठेवले. त्यांच्या हृदयापासून जे उत्पन्न झाले ते प्रचेता होय. विधात्याचाच एक पुत्र सर्व कार्यांमध्ये कुशल दक्ष असे, म्हणूनच त्यांचे नाव दक्ष असे पडले. वेदांमध्ये मरीचीचा अर्थ अत्यंत तेजस्वी असा आला, म्हणूनच त्याने आपल्या अत्यंत तेजस्वी असलेल्या पुत्राचे नाव मरीची असे ठेवले. मुख हे शरीराचे प्रमुख अंग असते, म्हणूनच विधात्याने आपल्या एका मुलाचे नाव अंगिरा असे ठेवले. तर त्याचा एक पुत्र अरुण नावाचा वरुण वर्णाचा होता, म्हणून त्याचे नाव आरुणी पडले. पुलह याचा अर्थ तपामध्ये मग्न असणारा, म्हणून विधात्याने आपल्या तपामध्ये मग्न असलेल्या मुलाचे नाव पुलह असे ठेवले. तसेच जे अकरा पुत्र जन्मताच रुदन करणारे होते त्यांचे नाव रुद्र असे ठेवले. विष्णू हा जसा सत्वगुणांनी युक्त असतो तो प्रजेचे पालन करणारा, ब्रह्मदेव हा रजोगुणी असून सृजन कर्म करणारा, तसेच रुद्र तपो तमोगुणी असून संहारक महाभयंकर. हे जे अकरा रुद्र त्यांच्यामध्ये एकच ह्या जगाच्या अंती स्वतः सर्वांचा संहार करणारा कालाग्नी नावाचा रुद्र, तो शंकराचा शुद्ध सत्वरूप सर्वांचे कल्याण करणारे होय. सनक सनंत दोघेही शब्द अनंत आनंद व्यक्त करणारे होय. दोन्ही ऋषी नेहमी भक्तिभावाने परिपूर्ण आनंदित असे असत. सनातन म्हणजे ह्या नित्य स्वयंपूर्ण होय. त्याचे भक्त देखील त्यांच्याप्रमाणे सत्याचरण करीत असत. म्हणूनच श्रीकृष्णाचे नाव सनातन पडले असावे. ब्रह्मदेवाचा सर्वात शेवटचा पुत्र म्हणजे सनतकुमार होय. सौती मुनी इतके सांगून पुढे म्हणाले. एकदा नारद महेश्वरांना नमस्कार करून म्हणाले, हे वेदज्ञाता, मला विद्वान ज्याप्रमाणे अनेक आचरण करतात त्याप्रमाणे सविस्तर वर्णन करून स्वधर्माचे पालन कसे करावे ते सांगा. त्यावर महेश्वर म्हणाले, विद्वानांनी ब्रह्ममुहूर्तावर उठावे, नंतर गुरुदेवांचे चिंतन करावे, ध्यान असे करावे की ज्यामुळे मनातल्या किंवा हृदयरूपी आसनावर गुरु स्थापन्न होतील. नंतर इष्टदेवांचे चिंतन करावे, गुरूंचे यथाविधी चिंतन करावे, गुरुनेच देवाचे दर्शन घडवले पाहिजे. मंत्र, पूजा, पूजाविधी, जप सर्व काही गुरुच सांगतात. म्हणून गुरुच ब्रह्म होय, गुरुच विष्णू आणि गुरुच महेश्वर होय. गुरुदेव म्हणजेच साक्षात परब्रह्माचे रूप. म्हणूनच गुरु हे परमपूजनीय असतात. गुरु साक्षात परब्रह्म, म्हणूनच गुरु आपले दर्शन करण्यास समर्थ असतो. गुरुचा सर्व शिष्यांवर अनुग्रह असेल तर शिष्यांचा सर्वत्र विजय होतो. या उलट गुरूंचा जर शिष्यावर रोष असेल तर त्यांचा सर्वत्र सर्वनाश होतो, असे सामवेदात स्वतः विष्णूने म्हटले. गुरु ह्या आपल्या अभिष्ट ईश्वरापेक्षा अधिक श्रेष्ठ परमपूजनीय असतो. म्हणून शिष्याने गुरूंच्या चरणाचे वंदन नेहमी करावे, त्यांचे ध्यान करावे. शिष्याने नेहमी गुरुच्या आज्ञेनुसार कोणतेही काम करावे. जो स्वतःची शुद्धता करीत नाही, जो नेहमी अशुद्ध राहतो, तो सर्व कर्म करण्यास अयोग्यच म्हटला जातो. सामवेदामध्ये साक्षात हरीने रोजच्या विधीचे निरूपण केलेले आहे. सर्वप्रथम दातांचे मार्जन करण्याचा म्हणजे तोंड धुण्याचा विधी सांगितलेला आहे. त्यासाठी अशोक, अर्जुन, चंपक, पळस इत्यादी वृक्षाच्या काड्या घ्याव्या. त्यांनी दातां साफ करावे. त्यानंतर स्नान करून शुचिर्भूत व्हावे. स्नानानंतर आचमन करून प्रातः संध्या करावी. जो त्रिकाळ संध्या करीत नाही त्याचे दिवसभरातील सर्व कर्म निष्फळ होतात.
जो विद्वान एकादशीचा उपवास करीत नाही त्याला वाईट गती मिळते. म्हणून प्रातःकाळी उठून संध्या उपासना करावी. त्यानंतर गुरु, इष्टदेव, देव, सूर्य, ब्रह्म, विष्णू यांना नमस्कार करावा. तूप, मध, दूध इत्यादी अर्पण करावे. स्नानानंतर पाच पिंडाचे तर्पण करावे. स्नानापूर्वीच तसे करण्याचा संकल्प सोडावा. स्नान करताना मंत्र म्हणावे. सर्व तीर्थांना आव्हान करावे. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन सन्निधे कुरु. याचा अर्थ आपण बघूया. हे गंगे, हे यमुना, हे गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी, तुम्ही सर्वजणी इथे येऊन या पाण्यामध्ये एकत्र व्हा, या जलाशी सन्निध करा. याचवेळी पृथ्वी, विश्वा, शिवा, वैष्णवी, दुर्गा, महालक्ष्मी, राधा, आदिती या देवीचे पण स्मरण करावे. स्नान करताना असे स्मरण करणे अत्यंत शुभ असे असते. यानंतर कपाळ, कंठ, वक्षस्थळ, दोन्ही हात या ठिकाणी गंधाचे टिपके लावावे आणि मग संध्याविधी आणि तर्पण करावे. पुढे देवाला भक्तिभावाने नमस्कार करून मगच घरी जावे. घरी गेल्यावर एका आसनावर बसावे, आचमन करावे, वेदोक्त विधीप्रमाणे देवपूजा करावी. शाळीग्रामाची केलेली पूजा ही अधिक प्रशस्त मानली जाते, कारण शालग्राम पर्वतावर सर्व देवांचे अधिष्ठान असते, म्हणून पूजेचे फळ परिपूर्ण.